तर लातूर महानगरपालिका निवडणूक प्रचारासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची सभा झाली होती. त्याच मैदानावरती Ajit Pawar यांची देखील सभा होणार आहे. तयारी पूर्ण झाली. आता Ajit Pawar नेमकी काय भूमिका मांडणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. सभा स्थळावरूनच या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींना.
लातूर महानगरपालिका निवडणुकीचं प्रचार आता शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. काल लातूर जिल्ह्यामध्ये एक सभा झाली, मुख्यमंत्र्यांची सभा हो-, होती आणि त्यानंतर आज उपमुख्यमंत्री Ajit Pawar याच ठिकाणी जे आहे ते त्यांची सभा होणार आहे. सगळी तयारी पूर्ण झालेली आहे. लातूर महानगरपालिका निवडणुकीदरम्यान आरोप प्रत्यारोपाची राळ उठल्याचं पाहायला मिळतंय आणि त्या अगोदर Ajit Pawar हे आज लातूर जिल्हा दौऱ्यावर आहेत. लातूरमध्ये सभा आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीनं निमित्तानं ते आज लातूरमध्ये येत आहे. त्या अगोदर सगळी तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. लातूर जिल्ह्यामध्ये महानगरपालिकेची निवडणूक आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी जे आहे ती सगळी तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. या सगळ्यांचा आढावा घेण्यासाठी सगळे आमदार या ठिकाणी आलेले आहेत. आमदार विक्रम काळे माझ्यासोबत आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा पद्धतीची सगळी तयारी आहे. याच ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील सभा झालेली आहे.
नाही, शहराचे मध्यवर्ती ठिकाण आहे आणि लातूरचा इतिहास आहे की सगळे जे काही मुख्य कार्यक्रम होतात ते या मैदानावरती होतात. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी पुतळा आहे, त्यांची प्रेरणा घेऊन आपण सर्वजण काम करतो आणि म्हणून आज राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आमचे नेते माननीय आमदार अजितदादा पवार साहेब हे लातूरकरांना एक अभिवचन देण्यासाठी येत आहेत की आपण आमच्या हातामध्ये सत्ता द्या. निश्चितपणाने ज्या पद्धतीनं बारामती शहराचा विकास केलेला आहे, ज्या पद्धतीनं पिंपरी चिंचवड नवीन शहराचा विकास केलेला आहे, त्याच धर्तीवरती लातूरचा विकास करण्याचा संकल्प आमच्या शिलेदारांनी केलेला आहे. साठ शिलेदार आम्ही या ठिकाणी दादांचे उभे केलेले आहेत आणि लातूरला एक पारदर्शक कारभार असलेली महानगरपालिका, सर्वसामान्यांसाठी ताटकळत बसावं लागणार नाही अशा प्रकारची ऑफिस प्रणाली, पिण्याचं नियमितपणानं शुद्ध पाणी, प्रत्येक प्रभागामध्ये वॉटर फिल्टरची व्यवस्था, घनकचऱ्याचं व्यवस्थापन, पाण्याचा पुनर्वापराचा प्रकल्प, असे जे काही आधुनिक शहरासाठी आवश्यक असणाऱ्या बाबी आहेत ते करण्याचं अभिवचन देण्यासाठी माननीय आमदार अजितदादा पवार साहेब या ठिकाणी येत आहेत.
महानगरपालिका निवडणुकीचं जे बिगुल लागलं त्यानंतर भाजप आणि तुमची युती होईल अशा पद्धतीचं वातावरण होतं, मात्र काय फिसकटलं आणि त्यानंतर आता थेट सगळेच पक्ष स्वतः स्वबळावर लढत आहेत.
नाही, पण राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. भाजप हा संख्येनं मोठा पक्ष आहे, शिवसेना शिंदे गट आहे आणि आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे. त्यामुळे मोठा भाऊ म्हणून आम्ही मैत्रीचा हात पहिल्यांदा पुढे केलेला होता.